नात्यांचा डोलारा फार नाजूक असतो, खास करून जेव्हा दोन वेगळ्या पिढ्यांचे विचार एकाच घरात भिडतात आणि मग त्या संघर्षात सगळ्यात जास्त धक्का बसतो प्रेमाला. सून आणि सासूचं नातं हे असंच एक नाजूक धाग्याने गुंफलेलं नातं. ही कथा आहे त्या धाग्याचा एकदा तुटलेला गाठ पुन्हा जुळवण्याची. तर या कथेचं नाव आहे पुन्हा एक नातं. चला तर मग करूया सुरुवात. सुमतीबाई देशपांडे पुण्यातल्या एका मध्यमवर्गीय सुशिक्षित पण पारंपरिक कुटुंबातील वृद्ध महिला. नवरा गेलेला, दोन मुलं, एक परदेशात, दुसरा अमय पुण्यातच राहणारा. अमयने त्याच्या पसंतीने मृणालशी लग्न केलं होतं. मृणाल मुंबईत वाढलेली, सॉफ्टवेअर इंजिनियर, बोलण्यात तरतरीत पण मनाने प्रेमळ. सुमतीबाई अमयसोबतच राहू लागल्या. सुरुवातीला सगळं ठीक चाललं, पण लवकरच त्यांचं आणि मृणालचं मतभेद होऊ लागले. सासूबाईंचं म्हणणं, घर चालवायचं काम बायकोचं असतं. सकाळी उठून देवपूजा, चहा, स्वयंपाक, घर सजवणं हे सुनेची कामं. पण मृणाल ऑफिसमध्ये सकाळी 9ला पोहोचणारी, रात्री 8ला घरी येणारी. ती शक्य तेवढं करत होती. कधी कामवाल्या बाई ठेवल्या, कधी साजूक जेवण रविवारी केलं, पण सुमतीबाईंच्या अपेक्षा पूर्ण होत नव्हत्या. प्रत्येक दिवस सून सासू वादाने भरलेला. आजकालच्या मुलींना घराची किंमत नाही, सतत फोनवर, दारं खिडक्या कोण बघणार, आमच्या वेळी बायका घरावर जीव ओवाळून टाकायच्या. मृणालही थकली होती. अमय सतत शांत राहायचा. आई आणि बायकोमध्ये न पडण्याचा मार्ग स्वीकारला होता. एके दिवशी मृणालच्या आईला अचानक हार्ट अटॅक आला. ती 2 आठवडे हॉस्पिटलमध्ये होती. मृणाल दिवसभर हॉस्पिटल, रात्री घरी आणि पुन्हा काम असा सगळा ताण घेत होती. पण सुमतीबाई मात्र म्हणायच्या, तुझ्या आईचं काय, तुझं घर आहे ना इथे, ते सांभाळ. एक दिवस मृणाल तशीच थकलेली, डोळ्यात पाणी घेऊन स्वयंपाक करत होती. तोंडात अन्न नव्हतं. इतक्यात तिच्या हाताला गरम तवाचं झिंझिणीत चटका बसला. तिने आह दिलं. सुमतीबाईने ते पाहिलं, पण मनात विचारही केला नाही. त्या रात्री मृणालचा फोन वाजला. तिच्या आईचं निधन झालं होतं. हृदयात काहीतरी हललं. त्या शोकविवश रात्री मृणाल शांतपणे एक खोलीत बसली होती. सुमतीबाईंनी पाहिलं, मृणालच्या डोळ्यात अश्रू असूनही तिने फोडलेला आवाज नाही. दुसऱ्या दिवशी मृणाल तिच्या माहेरी गेली. सुमतीबाई पहिल्यांदा एकट्या पडल्या. घर शांत झालं. मृणालचे रोजचे काम, तिची धावपळ, तिची हसरी बडबड, तिच्या हातचं रविवारचं जेवण सगळं आठवत राहिलं. ती परत आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर दुःखाचे, थकव्याचे आणि शांततेचे पसरलेले मळप होते.
तिनं एक शब्दही बोललं नाही. ती स्वयंपाक करत होती, पण सुमतीबाईंना त्या जेवणात चव नव्हती. त्यांच्या मनात चुकल्याची भावना दाटून आली. पश्चाताप आणि नात्याची नव्याने सुरुवात. एक दिवस मृणाल ऑफिसला जायच्या तयारीत होती. सुमतीबाई समोर आल्या आणि म्हणाल्या, थांब ग बाळा, आज मी डबा करते तुला. तुझ्या आवडीचं वरण भात केले. मृणाल थांबली, अवाक होऊन पाहत राहिली. सुमतीबाई पुढे म्हणाल्या, बाळा, मी खूप मोठी चुकीचे वागले तुझ्याशी. मी कायम तुला फक्त सून म्हणून पाहिलं, पण तू माझ्या लेकीसारखी वागत होतीस. तुझ्या आईच्या दुःखात मी तुझ्या जवळ नव्हते आणि याचं मला आयुष्यभर दुःख राहील. माफ करशील का गं मला? मृणालच्या डोळ्यात पाणी आलं. तिने हळूच सासूबाईंना मिठीत घेतलं. शेवटी त्या दिवशी घरात पहिल्यांदा खरं शांत आणि प्रेमळ वातावरण होतं. त्या दिवशी सासूबाईंचा पश्चाताप फक्त शब्दात नव्हता, तो कृतीत होता. तर या कथेतून आपल्याला हा संदेश भेटतो की गैरसमज, मतभेद आणि अहंकार यामुळे सासू सुनेचं नातं तुटू शकतं. पण माफ करा आणि समजून घ्या हे दोन शब्द सगळ्या वादांना हरवून नात्यामध्ये पुन्हा प्रेमाचा सूर आणू शकतात.